हे सो हे गाईज, तुमचं सगळ्यांचं welcome आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे काही मस्त पार्लरला न जाता ट्रिक. दोन ट्रिक आहे, एका मशीननी होणार आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की मी हे जे स्ट्रेटनर प्लस कर्ली हेअर्स तुम्ही ह्याच्याने करू शकता. हे टू टाईप्सचं आहे. ह्याच्याने ओपन केल्यावर तुम्ही स्ट्रेटनिंग करू शकता. ह्याची प्लेट खूपच हे आहे, म्हणजे जेणेकरून आपले हेअर्स एकदम स्मूथली आपण केल्यावरती असे रब्बे रिप होऊन खाली येतात. आणि ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बटनसुद्धा दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता लाईट ऑन ऑफचं. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिलं आहे, जर तुमची स्ट्रेटनिंग नसेल करायची तर ह्याला लॉक करायचं. लॉक केल्यानंतर इथे तुमचे जे हेअर्स आहेत हे कर्ल्ससाठी दिलेलं आहे. हे जे साईड आहे ती कर्ल्ससाठी दिली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे हेअर सेट करायचे आहेत, असं फोल्ड करून तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही तुमच्या केसांना वळवू शकता ह्याच्याने. आणि त्याचप्रमाणे टू म्हणजे तीनशे रुपयात मला हे मिळालं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देणार आहे मी. तर हे खूप म्हणजे खूप चांगलं आहे आणि मेन म्हणजे खूप कमी रेटमध्ये सुद्धा आहे आणि अफोर्डेबल आहे, कोणीही बाय करू शकतं. आणि नोवा कंपनीचं आहे, खूप चांगलं आहे. मला असं वाटलं नव्हतं की मी ऑर्डर करीन, अरे यार ह्याच्याने काय कर्ल्स होणार आहेत, ह्याच्याने काय स्ट्रेटनिंग होणार आहे, हे असंच मला सुद्धा वाटलं होतं. तर जेव्हा वाटलं तर लगेच ऑर्डर केलं. ऑर्डर केल्यानंतर जेव्हा हे आलं आणि मी करून बघितलं, वाव, हे केवढं ऑसम होतं आणि लुक तर एकदम भारी दिसतो. तुम्हाला दाखवतेच, तर चला स्टार्ट करूया. मशीन ऑन केली आहे. जेव्हा आपण ऑन करतो तेव्हा अशी एक लाईट ब्लिंक होते रेड कलरची, त्याचं म्हणणं हे चालू झालेलं आहे. इथे हे आपल्याला ओपन करायचं हे दिलेलं आहे, जेणेकरून आपण स्ट्रेटनिंग करू शकतो. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला आता स्ट्रेटनिंग करून दाखवणार आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की इथे या जो हा जो बेस आहे इथे तुम्हाला हात लावायचा नाहीये, कारण हा प्रचंड गरम होतो. तर आपल्याला इथे होल्डिंगसाठी दिलेलं आहे, इथे एक हे दिलेलं आहे जेणेकरून आपण नॉर्मली इथे होल्ड करू शकतो. आणि इथे या कंपार्टमेंटमध्ये तुम्हाला होल्ड नाही करायचं, जेणेकरून तुमच्या हाताला चटका लागू शकतो. ह्याचं म्हणजे रिव्ह्यू एवढा चांगलेला आहे आणि म्हणून मला असं वाटलं की मी तुमच्यासमोर हा ब्लॉग घेऊन येऊ, सो मी घेऊन आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आणि खूपच स्वस्त आहे, कुणीही अफोर्ड करू शकतो. तर मला असं वाटतं आपला टाईमसुद्धा वाचेल, कट्टे पार्लरला जायचं आणि हे करायचं, त्यापेक्षा आपण काय करायचं, सगळ्यात आधी आपल्याकडे कुठचंही कंपनीचं तुम्ही सीरम यूज करत असाल तर सगळ्यात आधी आपल्याला सीरम लावून घ्यायचं आहे आपल्या हेअर्सला. सीरम लावल्यानंतर मग तुम्हाला व्यवस्थित तुमचे हेअर्स टू पार्टिशनमध्ये हे करून घ्यायचे आहेत. जसे तुम्ही बघू शकता इथे मी पण टू पार्टिशनमध्ये माझे हेअर्स केलेले आहेत. सगळ्यात आधी आपल्याला आपल्या केसाच्या गुंता वगैरे काढून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आणि ते काढल्यानंतर आपल्याला आता तुम्ही बघू शकता की मी ते टू पार्टिशनमध्ये माझे केस केलेली आहेत. तर सगळ्यात आधी आपण इथे क्लिपिंग करून घेऊया. ही जी साईड आहे ह्याला आपण क्लिप लावून घ्यायची आहे व्यवस्थित. आता माझ्याकडे ही क्लिप अवेलेबल होती सो मी ही घेतली, तुमच्याकडे जी अवेलेबल असेल तुम्ही ती घेऊ शकता. ठीक आहे, तर हे टू पार्टिशनमध्ये झालेलं आहे आणि आपली मशीनसुद्धा गरम झालेली आहे. तर आता सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवणार आहे स्ट्रेटनिंग करून.
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी माझे केस घेतली मस्तपैकी, एवढीच घेतलेली आहे. त्याच्यानंतर होईल ह्याच्याने, तर चला बघूया होतात का. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हेअर्स आपले टाकायचे आहेत असे आणि हळू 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 एकदम हळू, जास्त घाई नाही करायचे कारण त्याला हीटिंग भेटलं पाहिजे तरच आपली स्ट्रेटनिंग प्रॉपर होणार आहे. तर त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता की ते व्यवस्थित असे आपले hair स्ट्रेट झालेले आहेत. आणि परत एकदा आपण करूया. तर इथे तुम्हाला दिसतच असेल की किती मस्त असे स्ट्रेट होऊन आलेले आहेत हेअर्स माझे. हे बघा किती छान वाटतंय बघा, असं वाटतं की पार्लरमध्येच जाऊन आले ना. तर हे झालं आपलं स्ट्रेटनिंग. तर आता आपण ही जी साईड आहे आपली ही दुसरीकडे घेऊया आणि आता आपण मी तुम्हाला करून दाखवणार आहे कर्ल्स. कर्ल्सचा विषय असा आहे की आता तुम्हाला माहितीच आहे काय काय ओकेशन्स आलेले आहेत, लाईक कोणाचं लग्न म्हणावं किंवा साखरपुडा म्हणावं, असे बरेचसे काही बर्थडेज वगैरे काय ना काय फंक्शन चालूच आहेत. तर त्याचप्रमाणे आता आपण काय करायचं आहे, आपण टू पार्टिशन तर hair केलेले आहे. तर एका साईडला मी तुम्हाला स्ट्रेट करून दाखवलं होतं, आता दुसऱ्या साईडला मी तुम्हाला कर्ल्स करून दाखवणार आहे. झालेली आहे. तर आता व्यवस्थित असं हळूहळू हळूहळू पुल करायचे आपल्याला. तर बघा हे असे आपले कर्ल्स कसे वाटतात. इथे कर्ल्स आणि इथे झाली आपली स्ट्रेटनिंग. हे बघा किती भारी असं कर्ल झालेलं आहे, कसं वाटतंय. सो हे खूप रिझनेबल रेटमध्ये आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अफोर्डेबल पण आहे. नोवा कंपनीचं आहे, ह्याचं हेअर ड्रायरसुद्धा येतं, तर नक्कीच ऑर्डर करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देणार आहे मी. तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आहे. असेच काही चांगल्या गोष्टीची टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो चला, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे ब्लॉग आले की नोटिफिकेशन नक्कीच येणार आहे. So bye.